अहमदनगर शहरातील वकील हर्षद चावला हा मर्डर बनावाचा खरा मास्टरमाइंड राष्ट्रवादीचे अभिजित खोसे असल्याचा आरोप काँग्रेसचे किरण काळे यांनी केला. तर यावर अभिजित खोसे यांची काय प्रतिक्रिया आहे ते जाणून घेऊयात.
गेल्या काही दिवसांपूर्वी नगर शहरातील केडगाव येथे वकील हर्षद चावला यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला होता. त्या हल्ल्यामध्ये हर्षद चावला यांनी पूर्णपणे आरोप केला होता की किरण काळे यांनी माझ्यावर प्राणघातक हल्ल्याचा कट रचला होता, संजय झिंजेही त्यांच्या मदतीला होते असं त्यांनी स्पष्टपणे आरोप केला होता. त्यानंतर काँग्रेसचे किरण काळे यांनी थेट आरोप केलेला आहे की राष्ट्रवादीचे अभिजित खोसे यांनी पूर्ण बनावट माझ्यावर पूर्णपणे मा बनावटपणे सगळा हल्ल्याचा माझ्यावर कट रचलेला होता, अशा प्रकारचा त्यांनी पूर्णपणे आरोप केला होता. यावर आपण थेट अभिजित खोसे यांच्याशी चर्चा करून त्यांच्यासोबत बोलूया की किरण काळे यांनी त्यांच्यावर जो आरोप केलेला आहे तो त्याच्यावर तुमचं काय सांगा?
आता वास्तविक पाहता तीन दिवसापूर्वी ज्या वकिलावर हल्ला झाला होता, त्या ज्याच्यावर हल्ला झाला त्यांनीच या ठिकाणी पोलीस स्टेशनला एफ I R G दाखल केलेली आहे त्याच्यामध्ये स्पष्ट म्हणलेलं आहे की त्या हल्ल्यामध्ये congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांचा या हल्ल्यामध्ये सहभाग आहे. खरं तर असा हल्ला किरण काळे यांच्या बोलण्यावरून झालेला आहे हे ॲडव्होकेट हर्षद चावला हे यांनीच खरं तर सांगितलेलं आहे. मग त्याच्यामुळं माझं तर स्पष्ट मत आहे की किरण काळे यांना तातडीने अटक करणं गरजेचं आहे.
हर्षद चावला यांनी अभिजित खोसे तुमच्यावर जो राष्ट्रवादीचं जे हे केले सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे तुमच्या सी सी टी व्हीवर त्यांनी आरोप केलेला आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी किरण काळे यांनी देखील केलेली आहे, त्यावर तुम्ही काय सांगा?
बरोबर आहे ना, ते कारवाई करा हे किरण काळे हे सांगणारच आहे, कारण स्वतःला गुन्ह्यातून वाचण्यासाठी ही त्यांचा खटाटोप चाललेला आहे. या केसची खरं तर दिशा भरकटण्याचा प्रयत्न या माध्यमातून केलेला आहे. खरं तर एखाद्या जखमीवर ज्यावेळेस उपचाराला हॉस्पिटलमध्ये आणलं जातं त्यावेळेस त्याला मदत करण्यासाठी जाणारा कार्यकर्ता मी आहे. मी त्या दिवशीच नाही, मी असे पन्नास उदाहरणं देईल की ज्यावेळेस एखाद्या जखमीला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणलं, आपण सुद्धा प्रसारमाध्यमं त्या ठिकाणी उपस्थित असता. न्यू आर्ट्स कॉलेजमधल्या एका अकरावीच्या विद्यार्थ्यावर ज्यावेळेस त्याच्या कॉलेजच्या दारामध्ये प्राणघातक हल्ला झालेला होता त्यावेळेससुद्धा मी सगळ्यात पहिला त्या ठिकाणी त्याच्या मदतीला येणारा कोण होता तर अभिजित खोसे होता.
दीपक नावलानीसारख्या एका व्यापाऱ्यावर प्राणघातक हल्ला झाला त्यावेळेसुद्धा मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये होतो. असं एक नाही, असंख्य उदाहरणं मी देऊ शकतो. त्या दिवशीसुद्धा तीन चार दिवसापूर्वी एका नगर शहरातील वकिलावर ज्यावेळेस हल्ला होतो आणि ती प्रसार माध्यमातून ज्यावेळेस बातमी येते, माझ्यासारखा कार्यकर्ता निश्चित प्रकारे मदतीला हात जाणारच. आणि त्याही दिवशी मला ज्यावेळेस कळालं त्यावेळेस मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी मदतीसाठी विचारणा करण्यासाठी गेलो होतो, कारण एका वकिलावर हल्ला झालेला होता. आणि मी त्या ठिकाणी गेलो असताना त्या वकिलाला तो उपचार घेऊन त्या हॉस्पिटलमधून बाहेर येत होता, सिव्हिल हॉस्पिटलमधून, आणि तो व्हीलचेअरवर आलेला होता. म्हणजे तुमच्या मुलाखती वगैरे त्यांच्या आधीच झालेल्या होत्या. मी आलो त्यावेळेस त्या सी सी टी व्हीमध्ये स्पष्ट दिसेल की तो जाताना त्या ठिकाणी मी आलो होतो आणि तो ज्यावेळेस व्हील व्हीलचेअरवर त्या सिव्हिल हॉस्पिटलच्या दारामध्ये ज्यावेळेस आला होता, त्याच्याबरोबर जे लोकं होते त्यांना ते मी काय घटना झाली, काय विचारणा केली, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आता त्यांना मारहाण झालेली आहे आणि यांना आता दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करायचं आहे, तर तुम्ही मदत करता का नेण्यासाठी? तर निश्चितच मी त्यांना एक सामाजिक भावनेतून माझ्या गाडीतून त्यांना मॅककेअर हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी नेलेलं होतं. आणि एवढाच काय त्या वकिलाचा आणि माझा त्या त्या ठिकाणी संबंध आहे.
यावर अभिजित खोसे यांनी स्पष्टपणे उत्तर दिलेले आहे की वकिलांचा आणि त्यांचा फक्त एक मदतीच्या भावनेने त्यांनी त्यांना मदत केलेली आहे, एवढीच त्यांची भावना आहे.
खरं तर नगर शहरामध्ये कोणतीही जरी घटना घडली तर हे किरण काळे महाशय यांना फक्त राष्ट्रवादीच दिसत असते आणि आमदार साहेब दिसत असतात. त्यांनी सकाळी उठलं तरी तेच, दुपारी तेच, रात्री तेच, कधी जरी हे केलं तरी त्यांना आमदारांवर आणि आमच्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्या पदाधिकाऱ्यांवर आरोप करण्याशिवाय दुसरं काही येत नाही. खरं तर त्या वकिलाचा आणि माझा कोणत्याही पद्धतीचा संबंध नाही आहे, कारण त्यांचे कॉल डिटेल आणि माझे कॉल डिटेल जरी चेक केले गेल्या सहा महिन्याचे करा किंवा पोलीस खात्याला जेव्हापर्यंतचे ते call detail C D R मिळत असेल ते पूर्ण माझ्या लहानपणापासूनचे त्यांनी सी डी आर काढावे आणि ते चेक करावं. त्या घटनेच्या दिवसापर्यंत त्या वकिलाचा आणि माझा एकही कॉल झालेला नाही आणि त्या घटनेनंतर सुद्धा आजच्या दिवसापर्यंत सुद्धा माझा आणि त्यांचा कॉल नाही आणि त्याच्यावर कोणत्याही पद्धतीचं चर्चा झालेली नाही आहे. त्यामुळे हे जे आरोप करतायत हे फक्त स्वतः त्या केसमध्ये असून सुद्धा हे त्याच्यातून वाचण्यासाठी दिशा, या तपासाची दिशा भरकटवण्यासाठी हा चाललेला प्रयत्न आहे. खरं तर माझी आपल्या नगर जिल्ह्याचे एस पी राकेश ओला साहेब यांना विनंती राहील की या वकिलावर जो हल्ला झालेला आहे आणि त्यांनी त्याच्यामध्ये स्पष्ट शब्दामध्ये किरण काळे यांचा उल्लेख केलेला आहे, माझी तर त्यांना विनंती राहील की याला तात्काळ अटक करा. एका तीनशे सात सारख्या गुन्ह्यामध्ये मधला आरोपी जर असे राजरोसपणे फिरत असतील तर ही खरं तर शोकांतिका आहे. माझी विनंती आहे की त्यांनी तात्काळ त्याला अटक करावी, अन्यथा सोमवारी आमचे राष्ट्रवादीचे पदाधिकारी एस पी साहेबांना जाऊन त्या ठिकाणी निवेदन देणार आहेत की जे कोणी त्याच्यामधले आरोपी असतील त्यांना तात्काळ अटक करा. कारण तो जर फिर्यादी सांगत असेल की या माझ्या माझ्यावर हल्ला करणारा किरण काळे आणि त्याच्याबरोबरचे जे साथीदार असतील तर खरं तर त्यांना अटक जर केली तर काय घटनाक्रम काय झालेला आहे हे खरं तर समोर येणार आहे. त्यामुळे मग तातडीने त्यांना अटक करण्याचीच माझी मागणी राहील.
अभिजित खोसे यांनी पूर्णपणे स्पष्ट केलेलं आहे की कोणत्याही म कोणत्याही व्यक्तीला मदतीच्या भावनेने आम्ही धावून जात असतो. मदतीच्या भावनेने देखील आम्ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये चावला यांच्यासाठी मदतीसाठी धावून गेलेलो आहे. कॅमेरामॅन अरबाज सय्यदसोबत Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.